लय पर्यटन म्हणे बोलू.
जर तुम्ही गुणवंत बाबा यांच्या संस्थानामध्ये पौर्णिमेला येत असाल तर या व्हिडिओमध्ये तुम्ही गुणवंत बाबा यांच्या पौर्णिमेला आल्यानंतर काय कराल हे सांगतो तुम्हाला. कारण भरपूर असे लोक आहेत की गुणवंत बाबा यांच्या संस्थांना दर पौर्णिमेला येतात पण येऊन झोपतात, बाकी काहीच करत नाहीत. बा-, बाकी टवाळकी करून इकडे तिकडे फिरतात आणि गुणवंत बाबा यांच्या, अ, संस्थानामध्ये भक्तिमय वातावरण राहत नाही. हे सांगण्याचं तात्पर्य झालं तर इकडे फिरू दे तिकडे फिरू दे, कोणी येऊन झोपते. तर गुणवंत बाबा यांची पौर्णिमा महिन्यातून एकदा येते, बरोबर. तर एकदा पौर्णिमा आल्यानंतर तुम्हाला, तुम्ही समजा सकाळीच उठता, बरोबर. सकाळी उठल्यानंतर कोणी महाराष्ट्रामधून कुठून पण येऊ शकते उदाहरणार्थ, तर तुम्ही महाराष्ट्रामधून लाखनवाडीला कुठून जरी आले तर तुम्हाला विश्रांतीची गरज आहे, मी समजू शकतो. परंतु एक दिवस तुम्ही गुणवंत बाबांना देऊ शकत नाही. एक दिवस महिन्यातला, त्या एका दिवसामध्ये तुमचे किती दुःख दूर होतील हे सांगता येत नाही बरं का. म्हणून तुम्हाला सांगतो की गुणवंत बाबा यांच्या, अ, स्थळावर आल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा एक काम करायचं आहे की आल्या आल्या तुम्हाला पायावर पाणी घ्यायचं आहे. पायावर पाणी घेतल्यानंतर गुणवंत बाबा यांच्या समाधी स्थळाच्या बाहेरील स्टोअर आहे, त्या स्टोअरवरून आरती घ्यायची आहे. भरपूर असे स्टोअर आहेत, चांगले चांगले स्टोअर आहेत, त्या ठिकाणून फुलांची दुकान आहेत, त्या ठिकाणून तुम्हाला आरती घ्यायची आहे. आरती घेतल्यानंतर तुम्हाला गुणवंत बाबा यांच्या समाधी स्थळावर जायचं आहे. समाधी स्थळाची पूजा करायची आहे. समाधी स्थळाची पूजा केल्यानंतर तुम्हाला आजूबाजूने अजून गुणवंत बाबा यांचे संस्थान आहे, त्या संस्थानला जायचं आहे. म्हणजे असं नाही धर धरलं तुम्ही आलेत आणि लाखनवाडीला येऊन थांबले मुक्काम, असं काही नाही. गुणवंत बाबा ज्या ज्या ठिकाणी राहिले त्या त्या ठिकाणी तुम्हाला तिथे येऊन भेट द्यायची आहे. गुणवंत बाबांचे वळबाबा संस्थान आहे, गुणवंत बाबांचे अं, झोपलेली मूर्ती संस्थान आहे, गुणवंत बाबांची आंबा आणि आवडी संस्थान आहे, गुणवंत बाबा यांचं अं, झोपडी म्हणून संस्थान आहे जे कविठा ते वळबाबा संस्थानच्या मधात आहे, नवीन संस्थान आहे. हे जे मी संस्थान सांगितले हे गुणवंत बाबा यांच्या एक दोन किलोमीटरच्या अंतरावरच आहे गुणवंत लाखनवाडी समाधी स्थळाचे. तर या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता आणि त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे नियोजन करून अं, भक्तिमय वातावरण करू शकता आणि तिथे पूजा अर्चना करू शकता. भजन मंडळी राहतात, भजन भजनाचा आनंद घेऊ शकता. असंच म्हणजे एक वेगळा आनंद झाला पाहिजे. ज्या ठिकाणी आपण येतो त्या ठिकाणी एक वेगळं मनाला असं वाटलं पाहिजे की आपण स्वर्गात आलो.
ठीक आहे. गुणवंत बाबा म्हणजे स्वर्गाचं स्थान आहे, तर स्वर्गाचं स्थान आपल्याला वाटलंच पाहिजे मित्रांनो. तर तुम्ही तिथे आल्यानंतर मी सांगतो याच प्रकारे तुम्ही तुमचं शेड्यूल ठेवा आणि तुम्हाला गुणवंत बाबा भरभराटीचं यश देव असेच गुणवंत बाबा यांना प्रार्थना करतो. कारण की तुम्ही कोणत्या दुःखातून येता हे तुमचं तुम्हालाच माहित आहे. पण तुम्ही येऊन जर तिथे गुणवंत बाबा यांच्या समाधी स्थळावर कोणतेही कामे केले नाही, गुणवंत बाबांची कोणत्याही सेवा केल्या नाहीत, काही केलं नाही, तर तुम्हाला मित्रांनो म्हणजेच काही येऊन फायदा नाही आहे. तसेच कोणी दान धर्म करायचं असेल तर तुम्ही दान धर्म करू शकता, कुणाला जेवण द्यायचं असेल जेवण देऊ शकता. असंच तुम्ही या पद्धतीने अजून नाईटला आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सांगायचं रात्र झोपू नका. झोपल्यानं तुम्हाला मग काही कामाची गोष्ट नाही आहे. तुम्हाला नाईटला बाकी स्थळावर तुम्ही जर गेले तर तिथे सवाऱ्या राहतात
हो.
सात नंबर आहे तुमच्याकडे.
लय पर्यटन का म्हणे बोलू अबे लेका ठेले का इकडलं पिकट नाही तिकडलं पिकट नाही लेका म्हणे बोलते. बिडी पाट्ट का मला तू ठीक आहे देऊ तू.
हाव. द्या द्या बिडी.
राहतात त्या सवारीला मित्रांनो तुम्ही तुमच्या मनातील भावना सांगू शकता, ती सवारी तुम्हाला सांगू शकते. भरपूर लोक महाराज लोक आहेत गुणवंत बाबांचे प्रसादी, त्यांना पण मित्रांनो गुणवंत बाबांचा चांगला प्रसाद भेटलेला आहे, ते पण तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करतील. असं नाही म्हणून तुम्हाला सांगतो की लाखणवाडीमध्येच तुम्ही सांगू नका. गुणवंत बाबा गुणवंत बाबांच्या सगळ्याच एक दोन किलोमीटरच्या परिसरामध्ये तुम्ही जाऊन भेट द्या. त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे म्हणजे मनाला समाधानी तर होईल, पण आनंद खूप महत्वाचा आहे मित्रांनो. आणि त्या वातावरणामध्ये राहा तुम्ही सेवेच्या. जर तुम्ही गुणवंत बाबा यांच्या सेवेच्या वातावरणात राहिले तर गुणवंत बाबा तुमचं नक्की बरं करेल. मी अशी गुणवंत बाबाचरणी प्रार्थना करतो आणि शेवटी व्हिडिओला थांबतो. जय जय.